हा मंडळी, हे बघा, आपण पुन्हा तालीनमध्ये हाव आणि इकडे म्हणतात ते भूतिया लोक असे बघा, यांना चेहरे नाही, असे दोन तीन इथे लावलेला आहे भूतिया स्त्री. हे लोक हे इकडे तालीनचा हा जो किल्ला आहे, त्या किल्ल्याला हे लोक गार्ड करतात असं म्हणतात. ठीक आहे. हे बघा, हे जे आहे हे इकडे जरा जुनं शहर आहे. इथे सगळे असे मोठे मोठे जुन्या अशा बिल्डिंग आहे आणि तिकडे बघा पूर्ण नवनवीन नवखं शहर आहे. हा, अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवू इच्छितो, म्हणजे ही आपली संस्कृती नाही, आपण कुठे जातो तर तिकडच्या चांगल्याच गोष्टी पाहतो. पण हे सगळे हे जे गोरे लोक असते, हे लोक का करतात ना, हे गोऱ्या लोकांना काय आपल्या इकडचं येऊन घाण दाखवतात. हे बघा इकडे कसं घाणेरडा परसा झाला, इकडे पूर्ण कचरा कचरा आहे. पण आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपण इकडे पाहायचं. मी हा तुम्हाला पूर्ण दाखवला. हे इकडे दाखवा, इकडे वर असे चालायला 5-5 युरो घेते हे लोक आणि त्याचे मस्त इकडे टूर्स असते. हे इथून वरून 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 जाते लोक, फोटो काढते, यूट्यूबवर व्हिडिओ दाखवते आणि मग असे पैसे बनवते. तुम्ही लोक, आपण लोक आपल्या इथे भारताचा आपण अभिमान असायला पाहिजे. आपण आपल्या इकडचे शहर छान स्वच्छ बनवूया आणि आपल्या इकडे एकदम छान खूप सारे पर्यटक येतील आणि आपणही तिथे तिकीट लावूया आणि आपणही आपल्या देशाचा गवगवा असा करूया. तुम्ही तोपर्यंत, मी पुढे येऊन सांगतो तुम्हाला. तोपर्यंत जय जय श्रीराम.